नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला आज आपण एक व्हिडिओ बघूया. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बघा मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये जी बँड्समनची भरती झाली एका जागेसाठी, फक्त एकच जागा होती, त्या एका जागेसाठी जी भरती झाली होती त्यामध्ये जवळपास 34 मुलं हे स्किल टेस्टसाठी काय केले होते, सिलेक्ट केले होते, बरोबर. त्या 34 मुलांना परिपूर्ण माहिती बँड्समनची नसल्यामुळे त्यांच्यावरती काय दिवस आले तुम्ही बघू शकता. बघा, जो एक नंबरला होता टॉपर, 47 मार्क होते त्याला ग्राउंडला 50 पैकी किती, 47. त्याला वाटलं यावर्षी वर्दी फिक्स, पण असं नसतं बाबा. रूल चेंज झालाय, पॅटर्न खूप महत्त्वाचा पॅटर्न आलेला होता. या पॅटर्नबद्दल तुम्हाला माहिती नसल्यामुळं तुम्ही मागं पडलात आणि बँडची चाचणी तुम्हाला देताच आली नाही, बरोबर. बँड्समनसाठी तुम्हाला वाजवता तर आलंच पाहिजे, त्याच्यासोबत तुम्हाला वेस्टर्न म्युझिकचं पण नॉलेज असलं पाहिजे, पाश्चात्य संगीत. त्याच्यानंतर तुम्हाला स्वर ओळखता आले पाहिजे, लय, ताल ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला नॉलेज असलं पाहिजे होतं, तरच तुम्ही 50च्या पुढे मार्क घेऊ शकले असतात. बघा, सरळ सरळ दिसतंय वाजवण्यासाठी तुम्हाला किती मार्क दाखवत आहेत बघा. एक नंबर जो होता त्याला 7च मार्क आहे, 2 नंबरला 6, 5, 4, 5, 6, 5, 7, 5. म्हणजे ही मुलं जी आहेत यांना फक्त तोंडाला वाद्य लावता येत असेल एवढंच मला माहिती आहे. ज्या मुलांना 20, 20, 25 असे मार्क मिळालेले आहेत बघा, काही मुलांना आहेत 20, 25, 10. ज्या मुलांना 20-25 मार्क आहेत त्या मुलांना थोडं थोडं इन्स्ट्रुमेंटमधून आवाज काढता येत असेल किंवा थोडंफार त्यांना काहीतरी 1-2 नोटा किंवा सारेगम तरी वाजवता आला असेल, म्हणून त्यांना ते 20 मार्क मिळालेत, बरोबर. पण ज्यांना वाद्याचं जे पाश्चात्य संगीत असेल म्हणजे वेस्टर्न म्युझिक असेल त्याबद्दल ज्या मुलांना व्यवस्थित माहिती होती किंवा ज्या मुलांना थोडी तरी माहिती असेल अशा मुलांना 18, 15, 16 असे मार्क दिलेले आहेत. पण मला सांगा, 25 पैकी तुम्हाला 25 मार्क मिळालेच पाहिजे होते जर तुम्हाला वेस्टर्न म्युझिकचं नॉलेज असतं तर. जर तुम्हाला वाजवता येत असतं तर तुम्हाला किमान 40 मार्क तरी भेटायला पाहिजे होते, बरोबर. आणि तुम्हाला स्वरज्ञान, जर तुम्ही खरंच कलाकार असतात, खरंच तुम्हाला वाजवता येत असतं तर तुम्ही 100% जे स्वरज्ञान आहे ते सुद्धा त्याच्यातसुद्धा तुम्हाला 25 पैकी 20च्या पुढेच मार्क भेटले असते. म्हणजे तुम्हाला बँडच्या स्किल टेस्टमध्येच 80+ मार्क पाहिजे होते. पण ह्या विद्यार्थ्यांमध्ये असा एकही विद्यार्थी नव्हता कॅपेबल की त्यामध्ये त्याला स्किल टेस्टमध्ये चांगले मार्क मिळतील. बघा, स्किल टेस्टमध्ये किती मार्क मिळाले आहेत बघा, तुम्ही इथं बघू शकता. बघा, 15, 18, 13, म्हणजे ओव्हरऑल जे मार्क आहेत ते सांगतो. हां, 44पर्यंत गेला आहे, 46, 48, म्हणजे फक्त 2 मार्कांमुळे हा हुकला आहे मुलगा. ज्याला वाजवता येत होतं 25 मार्क आहे, बरोबर. त्याच्यानंतर त्याला 15 मार्क होते टेस्टला, कसले जे वेस्टर्न म्युझिक होतं त्याला, आणि जे स्वरज्ञान होतं त्याच्यात त्याला 8 मार्क मिळाले. त्याची टोटल झाली होती 48ची, तरी त्याला अपात्र केलं. कारण काय मित्रांनो, की 50 मार्काला त्यांनी पासिंग ठेवलेलं आहे. 50चे तुम्हाला 49 जरी असते तरी तुम्हाला त्यांनी घरी काढलं असते. आणि ह्या 34 मुलांमध्ये एक मुलगा जरी असता की त्याला 50 मार्क असते तर तो लेखीला बसला असताना फायनल लेखीला गेला असता आणि लेखीमध्ये जे काय झालं असतं तर त्याला ती पोस्ट मिळालीच असती, हे लक्षात घ्या. त्याला फक्त लेखीला 40% मार्क मिळवणं गरजेचं होतं. बघा मित्रांनो, किती म्हणजे बँड्समनला किती महत्त्व दिलेलं आहे त्यांनी वाजवण्यासाठी, त्याच्यानंतर वेस्टर्न म्युझिकसाठी आणि तुम्हाला स्वरज्ञान ऐकणे हे ओळखण्यासाठी किती महत्त्व दिलेलं आहे. तुम्हाला फक्त मजाकच वाटते प्रत्येक वेळी, प्रत्येक वेळी तुम्हाला वाटतं की कोण काही सांगतं, तसं नसतं बाबा. आम्हाला त्या गोष्टीतलं नॉलेज आहे म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो. अजूनही वेळ गेलेली नाही. ज्या मुलांचं ग्राउंड अजून झालेलं नाही आहे किंवा ज्यांचं ग्राउंड आत्ताच झालेलं आहे नुकतंच, त्यांना अजून वेळ आहे, 10-15 दिवस त्यांच्याकडे असतील, तर त्यांनी 100% वेस्टर्न म्युझिकचा क्लास केला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. आणि त्या वेस्टर्न म्युझिकचे मार्क जर तुम्हाला मिळाले 20+ तरी पण तुम्ही मार्क्स काढू शकता, तुम्हाला वाजवता येत असेल तर. आलं का लक्षात? त्याच्यामुळं तुम्हाला ग्राउंड जरी तुमचा 50पैकी 50 असेल तरी त्याला काही अर्थ नाही राहिला आहे. तुम्हाला फक्त वाजवता आलं तर तुम्हाला पेपरसाठी सिलेक्ट करणार आहात, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं सर्वात महत्त्वाची गोष्ट, आता हे बाकीचं सगळं सोडा, पेपरचं सुद्धा थोडं बाजूला ठेवा. तुम्हाला आता फक्त काय तर स्किल टेस्टवरती भर द्या, स्किल टेस्टवरती तुम्ही फोकस करा. जर स्किल टेस्ट काढली तरच तुम्हाला फायदा असणार आहे. ओके, ज्याला काही हा वेस्टर्न म्युझिकचा कोर्स करायचा असेल, स्वरज्ञानबद्दल माहिती करून घ्यायची असेल किंवा ज्याला वाजवण्यासाठी शिकायचं असेल कुठलंही एक इन्स्ट्रुमेंट, तर त्यांनी माझ्याशी संपर्क करा. तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती मला फोन करू शकतात, व्हॉट्सअप करू शकतात. ओके, चलो बाय.